तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी दिलासादायक बातमी. 15 जूनपासून हा नवीन नियम लागू होणार. राज्यातील सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी तसेच शिक्षकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. खरं तर पुढील महिन्यात राज्यभरातील शाळा सुरू होणार आहे. 15 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. 15 जून 2025 रोजी नवीन शैक्षणिक वर्ष अर्थातच 2025-26 हे नाव नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार असून 16 जून रोजी विद्यार्थ्यांची शाळा सुरू होईल. दरम्यान नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधीच राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी एकूण दिलासादायक बातमी समोर येत आहे. गेल्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात राज्य सरकारकडून राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन शैक्षणिक वर्षात म्हणजे शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये मोफत गणवेश योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला. येत्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळांमध्ये मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी शाळा व्यवस्थापन समितीकडे सोपवण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या सदर निर्णयाचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांकडून स्वागत केले जात आहे. हा निर्णय शिक्षक व शाळा समितीसाठी दिलासादायक राहणार अशी माहिती जाणकारांकडून देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी शाळा व्यवस्थापन समितीकडे सोपवण्यात आली आहे. तसेच त्यासाठी लागणारी रक्कम थेट समितीच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. याआधी जो निर्णय घेण्यात आला होता त्या निर्णयात अंतर्गत शासनाकडून कापड खरेदी करून शाळेतील वितरित केलं जात होतं. पण गेल्या वर्षी शाळेत वेळेवर गणवेश न मिळाल्यामुळे विद्यार्थी, पालक कमालीचे नाराज झाले होते. या नवीन निर्णयाअंतर्गत आता शालेय विद्यार्थ्यांचे गणवेशाची रचना व रंग शाळा समिती ठरवणार असून त्यात स्काउट गाईड मान्य रंगसंगतीचा समावेश असणार अशी माहिती समितीकडून प्राप्त झाली आहे. महत्त्वाची बाब अशी की गणवेशाच्या गुणवत्तेची जबाबदारीसुद्धा शाळेवरच राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या मोफत गणवेशाचा कापड निकृष्ट आढळलं तर शाळा समिती जो उत्तरदायी असेल धरले जाणार आहे असं समितीने सांगितलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.